नमस्कार, तर आज मी मस्त असा फ्राय कॉर्न चाट बनवला आहे. तर या दिवसात चाट खाण्याची खूप इच्छा होती पावसाळ्याच्या सीझनमध्ये. तर तुम्ही असा घरच्या घरी झटपट होणारा कॉर्न चाट नक्की बनवून बघा. जेवढा दिसायला छान तेवढा टेस्टला एक नंबर. तर लागणारे साहित्य आपण बघूया कॉर्न चाटसाठी. तर हे बॉईल कॉर्न घेतलेले आहे मी, फ्रोझन केलेले. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेले टोमॅटो, किसलेलं गाजर, थोडासा चाट मसाला चवीसाठी. कॉर्न आता मस्त फ्राय करून घेऊया हाय फ्लेमवर. कॉर्न आपले हाय फ्लेमवर फ्राय करून झाले आहे. तर आता त्याच्यात सर्व एक एक करून साहित्य टाकूया. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेलं टोमॅटो, किसलेलं गाजर, कोथिंबीर, चाट मसाला आणि थोडंसं साधं मीठ टाकायचं आणि मस्त एक जीव करून घ्यायचं. सर्व साहित्य एक जीव झाल्यानंतर मस्त नायलॉन शेव टाकायची. एकदम छान बनतं, झटपट बनतं. नक्की ट्राय करून बघा. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. मुलेही खुश आणि तुम्हीही खुश. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती असेच छान छान रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, thank you.